मी विद्या आणि हे आहे पंचपक्वान्न. चला तर सुरू करूया चवीची नवी सफर. आज मी घेऊन आली आहे हिवाळा स्पेशल अळीवाची खीर. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. इथे मी पोह्याचे 2 चमचे इतके आळीव घेतलेले आहे. आळीव हे आधी छान स्वच्छ करून घ्यायचे आणि त्यानंतर आपण हे आळीव किंवा हळीम, बऱ्याच ठिकाणी याला हळीम असंही म्हणतात, हे आपण छान तुपात फ्राय करून घेऊया. आपण साधारण इथे 1 चमचा गाईचं तूप घेतलेलं आहे. आता ह्या तुपामध्ये आपण हे आळीव किंवा हळीम छान परतवून घेऊया. साधारण 1.5 ते 2 मिनटं हे छान तडतडले जातात आणि त्यानंतर आपण ते एका भांड्यात काढून त्यामध्ये साधारण अर्धा ग्लास इतकं दूध घालून ते भिजत घातले आहेत आणि आता हे बाजूला ठेवून देऊया. हे दुधात भिजत घातल्यानंतर हे छान फुलून येतात आणि ते खिरीमध्ये टचटच लागत नाही. आता त्याच कढईमध्ये मी पुन्हा 1 चमचा इतकं साजूक गाईचं तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स, मी इथे काजू, बदाम आणि पिस्ता छान बारीक कापून घेतलेले आहेत. आता आपण हे ड्रायफ्रूट्स छान परतवून घेणार आहोत. साधारण अर्धा ते 1 मिनटं हे ड्रायफ्रूट्स आपल्याला छान रंग बदलेपर्यंत परतवून घ्यायचे आहे मंद आचेवरती. आता ड्रायफ्रूट्स छान परतले आहे, त्यामध्ये मी 1.5 ग्लास इतकं दूध घातलेलं आहे. आता दूध घातल्यानंतर आपण जे भिजत घातलेले हळीम होते तेही आपण यात सोडून देऊया आणि छानपैकी याला उकळी येऊन देऊया. साधारण 2 ते 3 मिनटं मंद आचेवरती आपण सतत ढवळत याला उकळी काढून घेणार आहोत. आता आपण यामध्ये घालणार आहोत ओला नारळाचा चव. इथे तुम्ही ओला नारळाऐवजी सुकं नारळही किंवा सुकं खोबरंही वापरू शकतात. आता यात मी केसराचे धागे घातलेले आहेत आणि हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घाला, अदरवाईज तुम्ही स्किप करू शकता. आता या खिरीला छान 2 ते 3 मिनटं खळखळ उकळी येईपर्यंत आपल्याला ही उकळवून घ्यायची आहे. खीर जितकी जास्त उकळली जाईल तिची चव तितकी छान खुलून येते. आता खीर उकळलेली आहे. आता यामध्ये आवडीनुसार आपण साखर घालूया. मी इथे साधारण 1.5 ते 2 चमचे इतकी साखर घातली आहे आणि ही खीर साधारण 2 ते 3 जणांसाठी आहे आणि साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे 2 चिमूट जायफळ पावडर आणि 1 चमचा इतकी वेलची पावडर घातलेली आहे आणि आपली खीर तयार झाली आहे. आहे की नाही अगदी साधी सोपी रेसिपी. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.